नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. सोयाबीन निर्यात होणार, मागणी वाढली, सोयाबीनचे बाजारभाव वाढणार, हमी भावाने सोयाबीन खरेदी होणार. तीस नोव्हेंबर नंतर सोयाबीन बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल होणार. नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, हिंगोली सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, अमरावती सोयाबीन बाजारभाव असेल, महाराष्ट्रातील सर्व सोयाबीन मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभावामध्ये तेजी येणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? सोयाबीन बाजारभाव का वाढणार, कशामुळे सोयाबीन वाढणार, बाजारभाव वाढणार, याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. सोयाबीन बाजारभाव सध्याचा दर जर बघितला तर चाळीस ते साठ रुपये प्रति किलोप्रमाणे सोयाबीन राज्यामध्ये महत्त्वाच्या मार्केटमध्ये Washim market, Jalna market, Hingoli market, Amravati soybean market, Nagpur soybean market, Pulgaon soybean market, Nashik soybean मार्केटमध्ये विकली जात आहे. येत्या काही दिवसामध्ये अशी कोणती तीन कारणं आहेत ज्या कारणांमुळे सोयाबीनचे बाजारभाव प्रचंड वाढणार आहे? तर पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे की सोयाबीनची निर्यात होणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीन निर्यात होणार आहे, हे पहिलं कारण आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे या वर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. या अतिवृष्टीमध्ये जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं होतं महाराष्ट्र राज्यातील आणि त्यामध्ये चौदा लाख हेक्टरवरील सोयाबीन, कापूस आणि खरीपाची इतर पिके नुकसान झालेली होती. याचा फटका आता बसायला सुरुवात झालेला होता. सोयाबीनचे जे बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपये होते ते बाजारभाव पन्नास साठ पासष्ट रुपयापर्यंत येऊन ठेपलेले आहे. ठराविक मार्केटमध्ये पन्नास पंचावन्न साठ रुपयाचा बाजारभाव मिळत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन सरसगट सर्व मार्केटमध्ये वाढण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे <coughs> अतिवृष्टी. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात झालेली शेतकऱ्यांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानंतर सोयाबीनच्या बाजारामध्ये आता ट्रेंडिंग आलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनला मोठ्या प्रमाणात मागणी मिळायला आता सुरुवात झालेली आहे. या दोन ते तीन कारणामुळे येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे जे बियाणे कंपनी आहे यांनी सुद्धा आता मोठ्या प्रमाणात खरेदीला सुरुवात केलेली आहे. बियाणे कंपनी बियाणे पुढच्या सीजनच्या तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे, कारण बियाणे कंपन्यांना कुठेतरी अंदाज आलेला आहे की भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढू शकतात. आणि तिसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने सोयाबीन असेल, उडीद असेल, तूर असेल ह्या कडधान्यांची खरेदीला आता सुरुवात केलेली आहे. जे काय हमी भावाने ठरवून दिलेल्या सोयाबीन खरेदी केंद्रांवरती पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांच्या अंतर्गत खरेदी होणार आहे. ही खरेदी सरकार मान्य जी काही दुकाने आहेत, केंद्रे आहेत, ज्या केंद्रांवरती मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन खरेदी केंद्र सुरुवात होणार आहे आणि राज्यांतर्गत मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी केंद्राच्या मार्फत सरकार सोयाबीन खरेदी करणार आहे. अशा पद्धतीने जर सोयाबीन खरेदी केंद्रावरती चांगली खरेदी आली तर शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांची जी काय सोयाबीन व्यापारी कमी दरात घेत आहे याच्यावरती थोडासा आळा बसणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजार वाढण्यास मदत होणार आहे.
सध्या राज्यामध्ये काही मार्केटमध्ये चाळीस, पंचेचाळीस, पन्नासपर्यंत बाजारभाव आहे, काही मार्केटमध्ये बाजारभाव तेजीमध्ये आहे. अशी परिस्थिती जी आहे ती व्यापारी वर्गाच्या जे काही खरेदी विक्रीच्या धोरणामुळे आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन सरसकट पन्नास, साठ, पासष्ट रुपयापर्यंत विकली जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण का मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आणि तिसरं म्हणजे राज्यांतर्गत सुद्धा कंपन्या असतील, व्यापारी वर्ग असेल, सोयाबीन खरेदी केंद्र असतील, यांच्या मार्फत जर मोठ्या प्रमाणात खरेदी झाली तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये सोयाबीन प्रचंड तेजीत असणार आहे. शेतकऱ्यांकडे जर सोयाबीन साठवण्याची सुविधा असेल तर शेतकऱ्यांनी शंभर टक्के सोयाबीन साठवून ठेवली पाहिजे, कारण भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यांच्यात मोठा फरक आपल्याला दिसू शकतो. याचा परिणाम सोयाबीन दरावरती येत्या काही दिवसामध्ये होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीन बाजार व कांदा बाजार व तूर बाजार व कापूस बाजार व टोमॅटो मार्केट रेट लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.